नंदुरबार येथे कोणता विद्यार्थी गोळीबारात हुतात्मा झाला? उत्तर आहे शिरीष कुमार. विधवांच्या शिक्षणासाठी अनाथ बालिकाश्रम कोणी सुरू केला? उत्तर आहे महर्षी कर्वे. खालीलपैकी कोणता निष्क्रिय वायू नाही? उत्तर आहे लिथियम. महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? उत्तर आहे 6. महाराष्ट्रातील पेंच राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोठे आहे? उत्तर आहे नागपूर. राधानगरी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? उत्तर आहे भोगावती. ग्रामगीता हा काव्यसंग्रह कोणी रचला आहे? उत्तर आहे संत तुकडोजी महाराज. नगरपरिषदेच्या अध्यक्षांना नगराध्यक्ष म्हणतात, तर महानगरपालिकेच्या अध्यक्षांना काय म्हणतात? उत्तर आहे महापौर. भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर आहे संत ज्ञानेश्वर. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? उत्तर आहे सप्टेंबर 17. मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक कोणी लिहिले? उत्तर आहे न्यायमूर्ती रानडे. खालीलपैकी कोणत्या क्षेत्राकरिता नोबेल पारितोषिक दिले जात नाही? उत्तर आहे कला. भारतीय राज्यघटनेतील अस्पृश्यता नष्ट करण्यासंबंधी कलम कोणते? उत्तर आहे कलम 17. कलिंग युद्धाशी संबंधित नाव कोणते? उत्तर आहे सम्राट अशोक. नर्मदा नदीचा उगम कोठे होतो? उत्तर आहे अमरकंटक. पोलीस स्मृती दिन म्हणून कोणता दिवस पाळला जातो?
उत्तर आहे ऑक्टोबर 21. पोलीस खाते हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? उत्तर आहे राज्य सूची. स्वयंचलित वाहनातून कोणता विषाणू वायू बाहेर पडतो? उत्तर आहे कार्बन मोनॉक्साईड.